राष्ट्रवादी काँग्रेसची जनसन्मान यात्रा काल पुण्याच्या Indapur मध्ये दाखल झाली होती. Indapur गुलाबीमय झालं होतं. उपमुख्यमंत्री Ajit Pawar, प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे या ठिकाणी उपस्थित होते आणि राज्य सरकारची पक्षाची ध्येय धोरणं अजित पवारांनी इंदापूरकरांना समजून सांगितली. याचवेळी Ajit Pawar यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे Indapur चे विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे यांची अप्रत्यक्ष उमेदवारी देखील जाहीर केलेली आहे. त्यामुळे Indapur च्या राजकारणामध्ये आता विविध चर्चा रंगू लागलेल्या आहेत. दुसरीकडे बावनकुळे जे भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहेत यांनी देखील Harshvardhan Patil यांच्या प्रश्नावर उत्तर देताना एक वक्तव्य केलेलं आहे की ज्या जागा सिटिंग आमदारांकडे असतील त्या त्या पक्षाच्या त्या त्यांनाच सुटतील आणि तिथं जर कोण एखादा पाठीमागच्या वेळेस लढलेला असेल तर त्याने गप्प बसावं आणि अर्थात त्यांनी थांबायचं का नाही हा त्यांचा प्रश्न आहे, आम्ही त्यांना अडवणार नाही. म्हणजे एक प्रकारे हर्षवर्धन पाटलांचा पक्षाचा मार्ग जो आहे तो प्रदेशाध्यक्ष अध्यक्ष बावनकुळे यांनीच मोकळा करून दिलाय. त्यामुळं अर्थातच Indapur ची लढत जी आहे ती दत्तात्रय भरणे वर्सेस हर्षवर्धन पाटील ही मुख्य लढत पाहायला मिळणारच आहे. या सर्व गोष्टींसाठी आता राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाचे काही पदाधिकारी आपल्या बरोबर आहेत. तालुकाध्यक्ष हनुमंत कोकाटे आहेत. काय म्हणायचं, काल Indapur मध्ये संपूर्ण गुलाबी वातावरण पाहायला मिळालं. अजित पवारांनी दत्तात्रय भरणे यांची एक प्रकारे उमेदवारी जाहीर केली म्हणायचं.
हो, शंभर टक्के जाहीर जाहीर आधीच उमेदवारी जाहीरच आहे. दादानी जाहीर काल तर करून रोखठोक बोलूनच टाकलेलं आहे, परंतु मामा उभा बी राहणार आणि निवडून पण येणार.
बरं, उभा पण राहणार आणि निवडून पण येणार, पण आजपर्यंत महायुतीचं जागा वाटप अद्यापपर्यंत झालेलं नाही. Indapur मधून हर्षवर्धन पाटलांना जागा मिळेल की दत्तात्रय भरणे यांना जागा मिळेल याच्यावर गेल्या दोन महिन्यापासून चर्चा सुरू आहे. एकंदरीत या चर्चांकडे कसं बघता? जरी तुमचे नेते म्हणत असतील की Indapur चा उर्वरित विकास आम्ही दोघेच करू शकतो, म्हणजे अर्थात Ajit Pawar आणि दत्तात्रय भरणे यांच्या माध्यमातूनच होऊ शकतो, हर्षवर्धन पाटील देखील दावेदार आहेत.
अहो, दावा त्यांचा अजिबात नाही. आपली महायुतीची तिन्ही पक्षाची महायुती आहे, त्या महायुतीत असं ठरताना ठरलेलं असतं, सेटिंगच्या आमदार आहे तिथल्या जागा सोडून राहिलेल्या उर्वरित जागा वाटून घ्यायच्या. मग त्यांचा प्रश्नच येत नाही हर्षवर्धन पाटलांचा उमेदवारीचा. दत्तामामा भरणे यांना घड्याळाच्या चिन्हावर उमेदवारी मिळणार हे शंभर टक्के ठरलेलं आहे. आणि तुम्ही जे म्हणता काल दादा म्हणले मी दत्ताच विकास करू शकतो, ते दादाचं बरोबर आहे. दादा पालकमंत्री आहेत, मामा आमदार आहेत, त्यामुळे ही दोघंच विकास करू शकतात. ही सगळी जनता मान्य करते, ही बरोबरच आहे की दादाचं.
हर्षवर्धन पाटलांचे कार्यकर्ते गावोगावी Indapur तालुका विकास आघाडी जी आहे त्याची बीज रुजवत आहेत. शेकडोच्या संख्येत आता ही जी संख्या आहे ती गेलेली आहे, म्हणजे गाव तिथं शाखा असा प्रकार सध्या सुरू आहे. Indapur तालुका विकास आघाडी जर उदयाला आली तर हर्षवर्धन पाटील देखील मैदानात असतील.
Harshvardhan Patil अजिबात उभा राहणार नाहीत आणि ते धाडस बी करणार नाहीत. त्यांना मामाचाच प्रचार करावा लागेल.
का असं वाटतं तुम्हाला Harshvardhan Patil धाडस करणार नाहीत?
ती महायुतीत आहेत ना, ती भाजपमध्ये आहेत. इथली जागा राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाला मिळणार आहे, त्यांना बी माहीत आहे आणि तालुक्याला बी माहीत आहे. त्यामुळं Harshvardhan Patil साहेब अजिबात धाडस करणार नाहीत उभं राहायचं, त्यांना मामाचाच प्रचार करावा लागेल.
हर्षवर्धन पाटलांचे कार्यकर्ते असं म्हणतात की आम्ही Indapur तालुका विकास आघाडीमधून आमच्या नेत्याला अपक्ष लढण्यासाठी भाग पाडू, तयार करू, म्हणजे मैदानात उतरवू, असं थेट आव्हान त्यांचे कार्यकर्ते देतात.
त्या कार्यकर्त्यांना वाटणं साहजिकच आहे. कुठल्याही कुठल्याही नेत्याचा कार्यकर्ता असला तर त्याला आपला नेता आमदार असा वाटतं की त्यांचं तिथपर्यंत बरोबर आहे, पण नेत्याला असं नाही ना करता येत. महायुतीतनं बाहेर जायचं, आपल्याला एवढं भाजपने एवढं सहकार्य केलंय, दोन कारखान्याला एवढं मोठं कर्ज दिलेलं आहे त्यांनी, हर्षवर्धन पाटलाला एवढं साखर संघाचं देशाचं पद दिलेलं आहे, त्यामुळं भाऊला नाही तसं करता येणार की काहीतरी कार्यकर्त्याच्या प्रेमापोटी जाऊन उभा राहून असं करता येणार नाही. त्यांना आदरणीय मामाचाच प्रचार करावा लागेल. ही तुम्हाला स्पष्ट सांगतो.
म्हणजे Harshvardhan पाटील उद्या तुमचे प्रतिस्पर्धी नसतील?
नसते, अजिबात नसते.
तुम्हाला काय वाटतं, जर Harshvardhan Patil मैदानात उतरले तर उद्याची निवडणूक भरणेंना अवघड जाऊ शकते?
नाही, आता Harshvardhan Patil उभा राहणार कुठून हे प्रश्न आहे ना त्यांना. महायुतीत असल्यामुळे
नाही, त्यांनी त्यांनी विकास आघाडीचा नारा दिलाय आणि त्यांनी तयारी केली, कारण त्याच पद्धतीनं सध्या तालुक्यातील व्यूहरचना पाहायला मिळते, हे कुणीही अज्ञान नाही समजण्या इतकं. त्यामुळे लढाई Harshvardhan Patil वर्सेस दत्तात्रय भरणे ही होणार म्हणजे होणारच आहे, हे हे सर्वांना समजतंय. प्रश्न हा आहे की जर दत्तात्रय भरणेंना माहितीची उमेदवारी गेली, जसं की काल प्रत्यक्ष Ajit Pawar म्हणाले की आता विकास करायचा असेल तर आमच्या पाठीशी उभे राहा, म्हणजे ते एक प्रकारे त्यांनी घोषणाच केली असं म्हणू, आणि बावनकुळेंनी जे स्टेटमेंट दिलं त्याचाही अर्थ आपण त्याच्याशी थोडासा जोडूया. असं पाहता Harshvardhan Patil जर Indapur तालुका विकास आघाडीतून असतील तर दत्तात्रय भरणेंना ही निवडणूक सोपी आहे का?
मामांना काहीच अडचण येणार नाही, कारण मा मा- स्वतः अजितदादांनी काल सांगितलं की पाच हजार चारशे पस्तीस कोटीचा Indapur तालुक्यात विकास केला. विकासाच्या जोरावर मामा अं, शंभर टक्के निवडून येणार.
बरं, असं वाटत नाही एकोणीसशे पंच्याण्णव किंवा दोन एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार चार हे जर आपण वारं बघितलं तर त्या काळामध्ये Harshvardhan Patil त्यांनी अपक्षाच्या निवडणुका जिंकल्या होत्या. आता त्याच गोष्टी पुन्हा पुढे येत आहेत अपक्षाच्या, तर मग ही निवडणूक देखीलचं मैदान ती मारू शकतील असं वाटत नाही?
त्यावेळेचा काळ वेगळा होता, आताचा काळ वेगळा आहे. मामांनी एवढा विकास केलाय की आता पक्ष असले आणि कोणी कुठल्या पक्षात राहिलं तरी काही विषय येणार नाही. मामा हे शंभर टक्के आमदार.
मामा शंभर टक्के आमदार होणार. मला एक सांगा, कोणते विकासाचे मुद्दे असतील की जे मुद्दे घेऊन तुम्ही राष्ट्रवादीचे नेते किंवा पदाधिकारी कार्यकर्ते ठामपणे सांगू शकताय की मामाच मैदान मारतील Harshvardhan Patil एकतर उभाच राहणार नाहीत आणि ते जिंकणार नाहीत असा ठाम दावा आहे तुमचा.
तसं पाहायला गेलं तर अ, Indapur तालुक्यामध्ये इलेक्टिव्ह मेरिटमध्ये जर कोण बसत असेल तर ते दत्तामामा भरणे बसतात. विकासाच्या गोष्टी सांगायचं गेलं तर आज तालुक्यात अशा असा कोणता काम कोणतं काम नाही की जे दत्तामामांनी केलं नाही. महायुतीच्या सरकारमध्ये दत्तामामांनी Indapur तालुक्यात इतका विकास बारामती सुद्धा मध्ये सुद्धा झालेला नाही. Indapur तालुक्यामध्ये काम सांगायचं म्हणलं तर आता लाडकी बहीण योजना आहे. तुम्ही आता कालची जी जनसं जनसंवाद यात्रा बघितली, कालच्या जनसंवाद यात्रेला जो महिलांचा रिस्पॉन्स मिळाला की जवळजवळ सहा हजारापेक्षा जास्त नुसत्या महिला होत्या.
रोहित पवारांनी आरोप केले, दम देऊन आणले,
आ- आ- कसं असतं आता रोहित पवारांनी जरी काय केलं तरी काय कार्यकर्त्याच्या आरोपच करतात. आता मा इतकी गर्दी झाल्यावर त्यांच्या पोटात दुखणारच, आता ते त्या स्वाभाविकच आहे. आणि विकासात सांगायचं गेलं तर जो लाडकी बहीण योजना आता मामांनी महाराष्ट्रात कुठल्याच तालुक्यामध्ये इतकी प्रभावीपणे कुठल्याच आमदारांनी योजना राबवली नाही, ती राबवली. त्यानंतर Indapur तालुक्यामध्ये आता जो आपला शिरसोडी ते कोगावचा जो ब्रिज आहे, काल अजितदादांनी जसं भाषणामध्ये सांगितलं की तालुक्यामध्ये जे काय परिवर्तन म्हणजे जी काय विकासाची नांदी तर त्या पुला पुलामुळे जास्त होणार आहे. जे काय आता डेव्हलपमेंट आहे Indapur तालुक्याची किंवा या परिसराची तर ती सगळ्यात जास्त त्या शिरसोडी कोगावच्या पुलामुळे होणार आहे. तसेच Indapur तालुक्यामध्ये जे दळणवळणाची व्यवस्था आहे, आज तुम्ही कुठल्याही गावामध्ये गेले तर स कुठल्या गावामध्ये जाण्या येण्याची अडचण नाही, रस्त्याची कामं झालेली आहेत. आणि गटार काल Indapur तालुक्यामध्ये Indapur शहरामध्ये गटारीचं काल दादांनी भूमिपूजन केलं. त्यामुळे विकास
म्हणजे हे हे मुद्दे जे आहेत ते घेऊन तुम्ही निवडणुकीचं मैदान मारू शकता.
हा शेवटी माणूस मत मागतो लोकांकडे तर तो कशाच्या ह्यातनं मागतो तर तो विकासाच्या का त्यांनी जी कामं केलेत त्याच्या जोरावरच मतं मागतो. आणि मामांना एकतर्फी निवडणूक आहे, त्यामुळे मामांना ह्याचा काय विकासाच्या याच्यावरच मतं मागणार आहेत मामा.
या या मुद्द्याला पकडून मी तुमच्याकडे येतो. काल हे जसं म्हणले की करमाळा तालुक्यातील कोगाव टू Indapur तालुक्यातील शिरसोडी या ब्रिजच्या कामाचं भूमिपूजन झालं, याबद्दल हर्षवर्धन पाटलांना निमंत्रण नव्हतं किंवा तिथे कोनशिलेवरती त्यांचं नावही दिसलं नाही. तुम्ही युतीमध्ये आहात, युतीचं सरकार आहे, चुकीचं वाटत नाही?
तिथे जरी चुकीचं अजिबात नाही. इथं काय मामा दादाने तिथं मंजूर करायचं आणि मामाने इथं करून जे आपले रवींद्र चव्हाण बांधकामचे मंत्री आहेत त्यांचं आम्ही पाठीवर नाव टाकलेलं आहे, ते येऊ शकले नाही. ते नाही येऊ शकले हर्षवर्धन पाटलाचा प्रश्न कुठे येतो? आता काल ते तुम्ही रोहित पवाराबद्दल आता प्रश्न विचारला.
हम्म
रोहित दादा फार मोठे नेते आहेत. ती म्हणतात हजरीनं बायका आणल्या, हजरीनं महिला आणल्या, असं त्यांचं बोलणं Indapur मध्ये येऊन फार चुकीचं आहे. दादाला एवढा रिस्पॉन्स मिळाला की राखी बांधायसाठी दादाला बहिणी एवढ्या पाच सात हजार महिला आल्या की तुम्ही एखादा कार्यक्रम घेऊन तेवढ्या महिला आणून दाखवा ना, पैसे देऊन तुम्ही आणा, पैसे देऊन तरी तुम्हाला एवढे येते का ती आधी बघा आणि मग Indapur मध्ये येऊन बोला. आपलं काय करतो तो एखाद्या सभेत रडणं ह्याच्यापेक्षा आपलं काय काम आहे? त्यांनी कुठलं ठाम काम केले, काय आले ते आले, दादाच्या जीवावर निवडून आमदार बी झालेले. आता इथनं पुढे जर निवडून आले तर ती म्हणायचं स्वतः जीवावर निवडून आले. आता तुम्ही या कर्जत जामखेडमधनं निवडून अजितदादाला सोडून मग तुमची आम्ही पाठ थापतो म्हणाव. Indapur मध्ये यायचं आणि काय बी उगं बोलायचं असं नाही चालत.
यालाच धरून मी दुसरा प्रश्न घेतो. तुम्ही आता जसं दावा केला की दत्तात्रय भरणे हे निवडून येतील, त्याच्यामध्ये कुठलीही आम्हाला शंका नाही आहे. मी असा विचार करतो की दोन हजार एकोणीसला जे तुमच्याबरोबर गुलाल उधळायला होते, जे तुमचा प्रचार करत होते, ते माने कुटुंब आज तुमच्या विरोधात असणार आहे.
आता
किती फरक पडणार आहे माने कुटुंबामुळे?
माटी माने कुटुंबामुळे किती फरक पडला तुम्ही कालच्या निवडणुकीत बघितलाच की लोकसभेला माने इकडं मतदान तिकडं, ती प्रत्येक वेळेस त्यांचं असंच असतं. त्यामुळे त्यांचा विचार काय नाही केलं, कधीच केलेलं नाही.
मानेंनी काम केलं नाही तुमचं.
त्यांना काय आता ते काल काहीतरी म्हणले, पाऊस आला धुवून गेलं लोकसभेसारखं, उद्या मैदानात तुम्ही उभा राहा मामाच्या विरुद्ध, म्हणजे तुम्हाला कसं धुवून जायचं ते आम्ही ठरवू ना. आता तुम्हाला आज पुत्र आम्ही कधीही बोललो नव्हतो, पण काल तुम्ही रोहितदादासोबत काहीतरी वेगळंच बोलत बसला की आता तुम्ही इथं उभा राहा मामाच्या विरोधात, मग तुम्हाला खरं कळल किती तुमच्या मागं मतदान आहे ते.
राष्ट्रवादीची मतं काय डिवाइड होणार नाहीत, कारण त्यांचाही पिंड राष्ट्रवादीचाच आहे.
अजिबात नाही, वाढ अजिबात काही आम्हाला फरक पडणार नाही. कालच्या गेल्या आमदारकीला तुम्ही पुढारी एकीकड आणि मतदार एकीकड होत. गेल्या आमदारकीला तर तुम्ही सगळ्या उघड्या डोळ्याने बघितलेलं आहे तालुक्याने, त्यामुळं मग आम्हाला इथं कसलीच अडचण येणार नाही.
यावेळेस पण तसंच असेल.
शंभर टक्के किती पुढारी गेलं कोणाला तर जनता मग आम्हाला सोडणार नाही.
Indapur मध्ये चौरंगी होईल अशी परिस्थिती आहे, कारण एकीकडे जरी तुम्ही म्हणत असाल की Harshvardhan Patil उभा राहणार नाहीत, तर आजची स्थिती Harshvardhan Patil लढतील अशी आहे. दुसरीकडे प्रवीण माने हे मैदानात उतरतील हे जवळपास निश्चित आहे. तिसरीकडे तुमचा कॅन्डिडेट म्हणजे विद्यमान आमदार दत्तात्रय भरणे हे तर मैदानात असणारच आहेत. चौथीकडे आप्पासाहेब जगदाळे देखील मैदानामध्ये असणार आहेत. भले त्यांची भूमिका sharad Pawar गटाच्या तुतारी चिन्हावरून असेल किंवा वेगळी असेल हे पंधरा दिवसात स्पष्ट होईल. जर चार कॅन्डिडेट किंवा चार उमेदवार जर मैदानात असतील तर तुमचा उमेदवार किती सेफ असेल?
आमच्या उमेदवाराला चार असले काय आणि दोन असले काय आम्हाला काहीच फरक पडत नाही. दत्ताबाबा सा गेल्या वेळेसपेक्षा पाच पंचवीस हजार मतांना निवडून येतील हे आम्हाला खात्री आहे. त्याचं कारणच असं आहे, दादा पालकमंत्री राहिले त्याच्यामुळं मग आम्हाला भरपूर काम करण्याला संधी मिळाली, निधी आणण्यात भरपूर रिस्पॉन्स मिळाला. मामाने सगळा निधी आणून सगळ्या समाजाचा सगळ्या घटकापासून निधी पोचवायचं काम दत्तामामा भरणेने अजितदादाच्या नेतृत्वाखाली काम केलं. त्यामुळं मग आम्हाला निवडून यायला कसलीच अडचण नाही.
पण यात विकास कामांवर वारंवार आरोप देखील झाले, रस्त्याच्या कामांवरती आरोप झाले, विरोधकांनी हेही आरोप केले की रस्त्याच्या कामात भ्रष्टाचार झालाय, काही ठिकाणची कामं जी आहेत ती पण दर्जेदार नाही आहेत, हे पण सोशल मीडियामध्ये पाहायला मिळालं.
इकडे बघा, ह्यांनी कामच केलं नाही कधी रस्त्याचं आणि कशाचं, मग दर्जेदार आहे का निकृष्ट आहे ह्यांना ह्यातलं काय कळणार आहे? त्यांनी कामच केलं असतं तर त्यांना कळालं असतं निकृष्ट काय दर्जे दर्जेदार आहे.
झालेली तालुक्यातले कामं दर्जेदार आहेत असं तुमचं म्हणणं आहे.
कुठंतरी एखादं जिल्हा परिषदचं काम असतं, कमी निधी असतो, कुठंतरी एखादा रस्ता उकरला असेल, मी नाही म्हणणार नाही, पण ती निधी फार अल्प असतो, त्यामुळे ते कामच कमी क्वालिटी जास्त आहे. पीडब्ल्यू डीचं कुठं काम झालं ते कुठंच निकृष्ट दर्जाचं काम नाही की आम्हाला सगळ्यांना माहित आहे तालुक्याला.
भ्रष्टाचाराचे जे आरोप झाले किंवा रस्त्यांच्या कळीचा मुद्दा जो पुढे आला याचा कुठलाही धोका तुमच्या उमेदवाराला नसणार आहे, म्हणजे दत्तात्रय भरणेंना नसणार आहे किंवा त्याचा त्रासही होणार नाही असं तुम्हाला म्हणायचं.
नाही, बरोबर आहे, कसलाच त्रास मामाला होणार नाही. मामाने कुठल्या गटरीचं काम असेल, कुठं सभामंडपाचं काम असेल, कुठल्या शिरसवडी नवीन पुलाचं आता टेंडर झालेलं असेल, तिथं घडीचं टेंडर झालं असेल, सगळ्या तालुक्यात सगळ्या समाजाला न्याय द्यायचं काम मामाने केले असल्यामुळे मामाला कुठलीच कसलीच परिस्थिती अडचण येणार नाही.
या चर्चा आपण आज का केलेत, कारण इंदापूरचं राजकीय वातावरण दिवसेंदिवस बदलत चाललेलं आहे. काल Ajit Pawar इंदापूरमध्ये आले, Indapur गुलाबीमय झालं होतं. राज्य सरकारच्या सर्व योजना अजित पवारांनी परखडपणे आणि आपली पक्षाची ध्येय धोरणे अगदी परखडपणे इंदापूरकरांपुढे मांडली. या सर्व गोष्टी होतानाच Ajit Pawar यांनी अप्रत्यक्षरित्या दत्तात्रय भरणे यांची उमेदवारी देखील जाहीर झाली. दुसरीकडे Harshvardhan Patil यांचे कार्यकर्ते गेल्या महिनाभरापासून Indapur तालुक्यामध्ये अपक्षाची रणनीती आखतायत. एक ऑगस्ट पासून Indapur तालुका विकास आघाडीच्या शाखा गावोगाव सुरू केले, त्यामुळे पाटील वर्सेस भरणे ही लढत शंभर टक्के होणारच आहे. दुसरीकडे पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे विद्यमान संचालक Indapur कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती आप्पासाहेब जगदाळे हे देखील sharad Pawar गटाकडून दावेदार आहेत. आणि यापेक्षा पलीकडे जी बाब म्हणजे काल सोनाई परिवाराकडून इंदापूरमध्ये सामुदायिक विवाह सोहळा पार पडला. या विवाह सोहळ्याला खासदार Supriya Sule, खासदार धैर्यशील मोहिते पाटील यासोबतच कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार ही मंडळी उपस्थित होती आणि यांच्यासमोरच मानेंच्या आमदारकीची मागणी झाली. त्यामुळे उद्या त्यांचा उमेदवार कोण असेल हे पुढील आठ पंधरा दिवसामध्ये निश्चित होईल.